आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
कर्जत येथील न्यायालयामध्ये आज लोक न्यायालयाचे आयोजन करण्यात आले होते. न्यायव्यवस्थेमध्ये सर्वोच्च असे लोक न्यायालयाला स्थान आहे. या न्यायालयामध्ये झालेला निकाल याला कुठेही कुठल्याही न्यायालयामध्ये पुन्हा चॅलेंज करता येत नाही. अशा या लोक न्यायालयाचे आज कर्जत येथे आयोजन करण्यात आले होते. विधी सेवा समिती याचप्रमाणे बार असोसिएशन व वरिष्ठ न्यायालयाच्या मार्गदर्शनाखाली या लोक न्यायालयाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. या न्यायालयाचे उद्घाटन दिवाणी वरिष्ठ स्तर न्यायाधीश श्री गिरी साहेब व न्यायाधीश श्री शेख साहेब यांच्या हस्ते झाले. यावेळी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट कैलास शेवाळे, याचप्रमाणे ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट उत्तमराव नेवसे, याशिवाय उपाध्यक्ष ॲडव्होकेट दादा रगडे, सचिव ॲडव्होकेट हरिश्चंद्र राऊत, सरकारी वकील जाय भावे, advocate Bhimrao Shelke, advocate Ajay Sautade, advocate Sanjan Gaikwad, advocate Rahul Jadhav, advocate Anand Salve, advocate Yuvraj Raje Bhosale, advocate Nitin Jagtap, advocate Vishad Mogal, advocate Kopnar यांच्यासह अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येने पक्षकार उपस्थित होते. या लोक न्यायालयाचे उद्घाटन करताना वरिष्ठ सर न्यायाधीश श्री गिरी साहेब व श्री शेख साहेब यांनी सर्व या न्यायालयाचे महत्त्व सांगितले.
बारचे सचिव ॲडव्होकेट राऊत, सरकारी वकील साहेब, तर सिनियर ॲडव्होकेट नेवसे साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व वकील बांधव, या ठिकाणी सर्व पक्षकार बांधव, या ठिकाणी या ठिकाणी मी त्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. कुठलाही कार्यक्रम आपण जर करायचा म्हणलं तर त्या कार्यक्रमासाठी अध्यक्षाची निवड करणं अत्यंत आवश्यक.
यांच्या आणि माननीय हायकोर्ट यांच्या आदेशाप्रमाणे आज या ठिकाणी लोकन्यायालयाचं आयोजन केलेलं आहे.
याच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष या ठिकाणी लोक अदालत आणि लोक न्यायालयाचे आयोजन केलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर अशा प्रकारचं लोक न्यायालयाचं आयोजन हे केलं जात असतं, जेणेकरून आपली जास्तीत जास्त जी पेंडन्सी आहे ती पेंडन्सी दूर करण्याचं काम या ठिकाणी लोकन्यायालयाच्या माध्यमातून केलं जात असतं. आज या ठिकाणी सर्व बँकांचे काही कर्मचारी असतील, अधिकारी, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांनीच या
लोक न्यायालय म्हणजे की जुन्या काही प्रथा होत्या, जुन्या काही रूढी होत्या, त्यावेळेस लोक आपल्या गावातले वाद गावातच एखाद्या निपक्ष निपक्षपातीपणाने त्या लोकांकडे जायचे आणि तो वाद मिटवून घ्यायचे. आणि त्यावेळेस जे अध्यक्ष असायचे ते निपक्ष असायचे आणि कसल्याही प्रकारचा त्यांच्यामध्ये एकमेकाच्या विरुद्ध असा वितुष्ट नव्हता. त्यामुळे पहिले ते प्रकरणं गावातली गावात मिटायची. परंतु आता हायकोर्टाच्या सांगण्यानुसार आणि भारतीय घटनेनुसार एकोणचाळीस एनुसार आपल्याला जे लोकन्यायालय दिलेलं आहे ते हे लोकन्यायालय, या लोक लोकन्यायालयामध्ये कोणकोणते प्रकरणं ठेवले जातात? त्या लोकन्यायालयामध्ये प्री लिटिगेशन असेल, तुमचे वाद असतील, तुमचे दावे असतील, तुमच्या क्रिमिनल केसेस असतील, या सर्व ठेवल्या जातात. आता तुम्ही म्हणताल की क्रिमिनल केसेसमध्ये आमचा फिर्यादी झालेला आहे, फिर्यादी झालेला आहे, पूर्णपणे आमचा पुरावा झालेला आहे, तरी पण आता कसं मिटवायचं? तर तुम्ही मेहरबान न्यायाधीशांना तुम्ही अर्ज देऊ शकता की साहेब आमच्या असं असं प्रकरणामध्ये तडजोड झालेली आहे आणि आमचं सबळ मिटत आहे. तर मेहरबान कोर्ट काय करतं, तो अर्ज घेतं, स्वीकारतं आणि त्याच्यावर पुढच्या पार्टीचा सही घेतं आणि त्याच्यावर मग ते प्रकरण लोकन्यायालयात ठेवलं जातं आणि समंजसानं ते मिटलं जातं. बरं, आता तुम्ही तसं पाहायला गेलं तर एकशे अडतीसशे प्रकरणं आहेत, ते पण चेकच्या केसेस आहेत. परत तुम्हाला सांगतो दावे असतील, परत तुम्हाला सांगतो नवरा बायकोचे वाद असतील, हे सर्व वाद ह्या लोकन्यायालयात मिटले जातात. आणि
श्री गिरी साहेब, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर, बारशे अध्यक्ष श्री केवाडे साहेब, के एस शेवाळे साहेब, उपाध्यक्ष श्री डी एस रगडे साहेब, सेक्रेटरी राऊत साहेब, सरकारी वकील जायभाय साहेब, सिनियर ॲडव्होकेट नेवसे साहेब आणि उपस्थित सर्व बाकीचे वकील मंडळी तसेच बँकेचे कर्मचारी, अधिकारी आणि ज्यांच्याकरिता आजचे हे लोक न्यायालय ठेवण्यात आलेले आहे सर्व पक्षकार, आपण या ठिकाणी जमलेलो आहे लोक अदालतीकरिता. ह्या शब्दातच त्या सगळ्या गोष्टींचा अर्थ आहे. लोक अदालत किंवा लोक न्यायालय लोकांकरिता ठेवण्यात आलेले न्यायालय किंवा अदालत. आज तसं पाहिलं तर सुट्टीचा दिवस असतो, पण सुट्टीच्या दिवशी हे सगळे जे काही आपले प्रकरण आहेत सामंजस्याने मिटावे त्याकरिता ठेवण्यात आलेलं अदालत किंवा लोक अदालत म्हणजे लोक न्यायालय किंवा लोक अदालत. हे जे आपण लोक न्यायालय घेतो ते माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली आणि माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या निर्देशाने आणि यांच्या आदेशाने आपण हे लोक न्यायालय घेतो. ह्या ज्या सर्व तारखा जे ठरलेल्या असतात ते माननीय हायकोर्ट आणि माननीय उच्च न्याय सर्वोच्च न्यायालय ठरवते, त्याप्रमाणे हा लोक अदालत असतो. या लोक अदालतीमध्ये आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा, कारण या या गोष्टींमुळे जसं आता सेवा साळवे साहेबांनी सांगितले की आपल्या सगळ्यांचा वेळ वाचतो, पैसा वाचतो. त्याच्यापेक्षा पुढे जाऊन मी सांगतो की या सगळ्या प्रकरणामुळे आपल्याला जो ताण असतो कोर्टात तारखेवर जायचा किंवा न्यायालय काय आदेश करील किंवा त्याच्यात काय होईल, हे या सर्व गोष्टींमुळे आपण किंवा आपला परिवार किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी सफर करतात किंवा त्याचा त्रास आपण घेतो. कारण प्रत्येकाला कमीत कमी महिन्यातून एक किंवा दोन वेळेस न्यायालयात यावं लागतो. त्यावेळेस येताना आपल्याला सर्व काम सोडून किंवा आपल्याला आपले परिवार सोडून मग इथं यावं लागतो. आणि त्याच्यानंतर न्यायालय ज्यावेळेस किंवा जेव्हा केव्हा निकाल देईल त्यामुळे एका पक्षाची जीत होते, दुसऱ्या पक्षाची हार होते. ज्याच्या विरोधात निकाल गेला तो पक्ष परत हा जिल्हा न्यायालयात जातो, तिथून हायकोर्टात जातो, तिथून पुढं जातो. तर ह्या सगळ्या गोष्टींना जास्तीत जास्त वेळ लागतो, कारण ही न्यायालयाची एक प्रोसिजर आहे, ती फॉलो करण्यात जास्त वेळ जातो. हे सर्व जर वाचवायचं असेल तर आपण सर्व लोकांनी जास्तीत जास्त सामंजस्याने प्रकरण जर मिटवलं तर दोन्ही पक्षांचा याच्यात विजय असतो. त्यामुळे मी आपण सर्वांना असे आवाहन करतो की जास्तीत जास्त आपले प्रकरण निकाली काढावेत आणि सामंजस्याने मिटून घ्या.
डायसवरचे आणि आपण सगळे येथे जमलेलो आहोत नागरिक बंधू वगैरे. आपण पाहतो की लोक अदालत हा हा जो लोक न्यायालय किंवा लोक अदालत आपण म्हणतो, हे जे पूर्वीच्या का काळी जी प्रथा होती की म्हणजे गावामध्ये सोडवले जातात, ते आपण आता तालुक्यामध्ये सोडवले जातात. परंतु ही जी लोक अदालतची प्रोसेस आहे किंवा लोक अदालतची एक मिटवण्याची एक पद्धत आहे, ही अनेक पद्धतीपैकी एक पद्धत आहे. तर ह्या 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 लोक अदालतीचा फायदा जनतेला नक्कीच होत असतो. कारण आपण पाहतो की वेळ वेळ ह्या सगळ्यात अनमोल असतो, तो वेळ वाचला जातो, अनेक ब प- हे वाचला जातो. तर या निमित्तानं आपण एकाने पुढे एकाने मागे असं थोडंसं सरून जास्तीत जास्त आपले प्रकरण निकालात काढावे एवढंच बोलून.
आज लोकन्यायालयासाठी उपस्थित राहिले त्यांचे देखील आभार मानतो. या सर्वांच्या पुढे जाऊन हा कार्यक्रम, लोकन्यायालयाचा कार्यक्रम आवर्जून ज्यांच्यासाठी आहे, म्हणजे जे सर्व पक्षकार, त्यांचं मी मनापासून आभार मानतो.
आमच्या दोन्ही साहेबांनी आणि सहकारी मित्र आनंद साळवे यांनी सांगितल्याप्रमाणे जास्तीत जास्त प्रकरणं आज तडजोडीने निकाली आपण करावी अशी देखील विनंती करतो.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.